मुंबईत गणेशोत्सवाची खरी सुरुवात होते ती लालबागच्या राजाच्या दर्शनाने आणि गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला लालबागच्या राजाचं पारंपरिक फोटो सेशन मोठ्या उत्साहात पार पडलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवात 24 तास भक्तांची गर्दी असते, त्यामुळे मीडियासाठी खास स्पेशल फोटोशूट मंडळाकडून आयोजित करण्यात आलं. यंदा लालबागच्या राजाचा दरबार तिरुपती बालाजीच्या राजमुकुटात सजला असून त्यासाठी खास सुवर्ण गजानन महल उभारण्यात आलाय. लालबागच्या राजाची वात्सल्य मूर्ती सुवर्ण अलंकारांनी नटली आहे. सुवर्ण पावलं, सुवर्ण मुकुट आणि भव्य राजेशाही थाट यामुळे दरबार अत्यंत देखणा दिसतोय. यंदा प्रथमच लालबागच्या राजाच्या दरबाराची उंची तब्बल 50 फूटपर्यंत वाढवण्यात आली आहे. तर लेझर लाईट्समुळे हे पहिलं दर्शन आणखीनच विलोभनीय झालंय. लालबागच्या राजाचं हे सुवर्ण दर्शन म्हणजे गणेश भक्तांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरणार आहे.